छत्रपती शिवाजी रस्त्याबाबत नुकसान भरपाई गटारी विजेचे स्थलांतर प्रश्न जैसे थे पालकमंत्र्यांना नेमके काय साध्य करायचे आहे मिरज सुधार समितीचा सवाल छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे काम अत्यंत संतगतीने सुरू आहे कामासंदर्भात पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेत काम लवकर पूर्ण करण्याचे आदेश सर प्रशासनाला दिले आहेत मात्र बावीस मीटर रस्ता पूर्ण होण्यासाठी काही मिळकतधारकांना दहा कोटी पासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई दोन्ही बाजूच्या गटारी विजेचे खांब स्थलांतर छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण भिंत शहरी बस स्थानक भिंत मध्यभाग आदी अडचणींवर ठोस उपाययोजनांबाबत चर्चा न करता केवळ प्रशासनाने समन्वयातून मार्ग काढत काम पूर्ण करण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी दिलेले आहेत नेमकं कोणत्या प्रकारचा समन्वय ठेवायचं याबाबत अधिकारीसुद्धा भुजकाळ्यात पडले आहेत रस्त्याबाबत पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी निवडणुकीच्या तोंडावर केवळ वेळ मारून न्यायची आहे अशी टीका मिरज सुधार समितीने केलेली आहे यावेळी अॅडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष आसिफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेशी कार्यवाह जहीर मुजावर उपस्थित होते छत्रपती शिवाजी महाराजासंदर्भात मिरज सुधार समिती अखंडितपणे पाठपुरावा करीत आहेत पालकमंत्री भाऊ खाडे यांनी काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली या बैठकीमध्ये त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर करण्यासंदर्भात प्रशासनाला सूचना केलेल्या आहे पण हा रस्ता करत असताना छत्रपती शिवाजी महाराजासंदर्भात काही ठिकाणी मिळकत आपण संपादन करावं लागणार आहे त्या अकरा कोटी रुपये नुकसान संदर्भात विषय असेल किंवा दोन्ही बाजूला गटारीचा विषय असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज क्रेनागनाच्या भिंतीचा विषय असेल किंवा एस टी बस स्टँडची भीती असेल या संदर्भात किंवा फोर शिफ्टिंगचा विषय असेल या सगळ्या संदर्भात त्यांनी कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही आहे माननीय पालकमंत्री साहेब यांनी नुसता आ आदेश देत आहेत की हा रस्ता लवकरात लवकर करा म्हणून तर या रस्त संदर्भात जे अडचणी या लागल्यात नुकसान भरपाई असेल डिवायडर संदर्भात असेल कटऱ्यासंदर्भात विषय असेल संदर्भात विषय असेल यासंदर्भात त्यांची काही स्पष्ट भूमिका नाही माननीय पालकमंत्री निवडणुकी तोंडावर फक्त लोकांना विरोध करांना अशा पद्धतीने म्हणजे गमतीदार आदेश देऊन निवडणूक देण्याचा प्रयत्न करीत आहेत संदर्भात सुधार समिती आता भविष्यकाळामध्ये आणखीनच संदर्भात तुम्हाला आपण आम्हाला उभा करावा लागेल ब्युरो रिपोर्ट एस वी एन मराठी मिरज